आज रक्षाबंधनाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंद्रपूरच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना रस्त्यावर होणाऱ्या जड वाहनाच्या अवैध पार्किंग संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. या अवैध पार्किंगमुळे अनेक लोकांचे अपघात होऊन जीव गमावावे लागले आहे. राजुरा विधानसभेतील गडचांदूर शहरालगत मागील 15 दिवसामध्ये अपघात होऊन जवळपास आठ लोकांनी आपला जीव गमावला आहे. मागील अनेक वर्षापासून या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अवैध वाहने पार्किंग केल्या जात आहे, परंतु पोलीस प्रशासनाचं, जिल्हा प्रशासनाचं याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. या अवैध पार्किंग संदर्भात मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये रोष आहे आणि कुठलाही विभाग या अवैध पार्किंगवर कारवाई करत नाही. त्याकरिता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन, रक्षाबंधनाच्या औचित्य साधत निवेदन दिले व येणाऱ्या काळात या वाहनांवर कारवाई करा व ही अवैध पार्किंग हटवा या संदर्भाची मागणी आम्ही केली आहे. आज रक्षाबंधनाच्या माध्यमातून करण्याचं कारण एकमेव की या अपघातामध्ये परत कुठल्या बहिणीचा भावाला आपला जीव गमवावा न लागण्याकरिता आम्ही आज हे या ठिकाणी आलो आहे.